नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात जी देवीची साडी असते ना, ती कशी शिवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, मी इथे खण फॅब्रिक आहे ते विकत घेऊन आले. ॲक्च्युली ज्या ताईंनी हे बॅगचे ऑर्डर केले ना, तर त्याच ताईंची ह्या साडीची पण ऑर्डर आहे. आणि त्या ताईंचं म्हणणं होतं, म्हणजे मी त्यांना म्हटलं होतं की ब्लाऊज पीस वगैरे तुम्हाला फोटो दाखवू का, तर त्या म्हटलं तुमच्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला जे भारी वाटेल ते घ्या. तर जेव्हा कस्टमर असं म्हणतं त्यावेळेस माझ्यावरती खरंच खूप जबाबदारी वाढते. म्हणजे माझं बेस्ट कसा देता येईल 100% माझा हाच प्रयत्न असतो. जेव्हा त्या म्हणतात की स्वतः तुम्ही तुमच्या मनाने करा, कारण की तुम्ही जे करता ते बेस्ट असेल आणि चांगलंच असेल. तर या कापडासाठी मी 2-3 दुकानं फिरले आणि 2-3 ठिकाणी चौकशी केली खण कापडाची, कसं भेटतंय काय भेटतंय. आणि त्याच्यानंतर मग मी हा फॅब्रिक आहे तो घेऊन आलेला आहे. आणि जर तुम्हाला माझ्याकडून घ्यायचं असेल बनवून अशा पद्धतीची देवीची साडी, तर तुम्ही नक्की बनवून घेऊ शकता. आणि ऑर्डर करण्यासाठी तर इन्स्टावरतीच तुम्हाला मेसेज करावा लागणार आहे. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करू. तर बघा, या कापडाची रुंदी घेतलेली आहे मी 8 इंच, म्हणजे याची उंची राहणार आहे साडीची, आणि लांबी घेतलेली आहे 24 इंच. ठीक आहे, म्हणजे दोन्ही कडेला आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला जर लेस लावायची असेल तर लावा, नसेल लावायची तर नका लावू, ऑप्शनल आहे. पण मी त्या ताईंनी ऑर्डरसाठी माझ्यावरती एवढं ट्रस्ट ठेवून सांगितलंय, तर मी बॉटमच्या साईडनी ही जी फ्रिलवाली लेस आहे ना ती अटॅच करणार आहे, म्हणजे जेणेकरून लुक छान यावा आपल्या साडीचा त्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण माझ्याकडून अशीच खणाची साडी आहे देवीची जर बनवून घ्यायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती नक्की मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. आणि या साडीची प्राईस पण मी खूप कमी ठेवलेली आहे, फक्त 200 रुपये आहे, घरपोच फ्री शिपिंगमध्ये. आणि जसं तुम्ही बघताय ना या व्हिडिओमध्ये, सेम हाच खणाचाच कपडा मी तुम्हाला देणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये रंग पण वेगवेगळे पाहिजे असेल तर रंग पण अवेलेबल करून देईल. तर थोडेच दिवस बाकी आहे, 20 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तर लवकर लवकर तुमची ऑर्डर बुक करा. इंस्टाग्रामवरती मला डायरेक्ट मेसेज करा आणि तुमची ऑर्डर लवकर लवकर बुक करा. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने मी लेस लावून घेतली बॉटमच्या साईडने. आता त्यानंतर आपल्याला इथे 1-1 इंचाच्या प्लेट्स आहेत ना त्या पाडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तुम्हाला जर प्लेट्स पाडायला अवघड वाटत असेल तर तुम्ही अगोदर ना टाचणी लावून घ्या किंवा मग इस्त्री फिरून घ्या, म्हणजे तुम्हाला प्लेट्स पाडायला अगदी सोपं जाईल, कारण की एकसारख्या प्लेट्स पाडल्या पाहिजे, त्यामुळे लुक छान येतो साडीचा. ठीक आहे, तर या पद्धतीने प्लेट्स पाडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला कमरेला कंबरपट्टी लावून घ्यायची. तर त्यासाठी बघा मी इथे 3 इंच रुंदी आणि 24 इंच लांबीचा खणाचाच कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि हा जो प्लेट्स पाडून राहिलेला अंतर आहे हे आहे 8 इंच, म्हणजे वरचं जे कमरेचं अंतर आहे. तर अगोदर हे जे कंबरपट्टी आहे ना त्याच्या दोन्ही कडा आहेत ते आपल्याला अगोदर दोन्ही साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला ह्या कापडाचा आहे ना दोन्ही साईडला सारखंच अंतर सुटावं त्यासाठी सेंटर मार्क केला, पुन्हा ह्या कापडाचा पण सेंटर मार्क केला. सेंटरला सेंटर अगोदर मॅच करायचा आणि आतल्या साईडने मी ही पट्टी आहे ती अगोदर ठेवून घेतली. अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण ही स्टिच करून घेऊया. ठीक आहे, आणि या पद्धतीने आपल्याला ही वरच्या साईडने टर्न करून घ्यायची आणि दोन्ही कडेने फोल्ड करायची आणि या पद्धतीने आपल्याला ही शिवून घ्यायची आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला खणाची साडी, देवीची साडी कशी शिवायची ना ते अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. नक्कीच तुम्ही जर तुम्हाला जर बनवून घ्यायची नसेल तर तुमच्या हाताने पण अशीच व्हिडिओ बघून बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे शिलाई मशीन वगैरे नसेल, शिवायला तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नक्कीच माझ्याकडून पण खरेदी करू शकता. आता वरच्या साईडने पण मी इथे अगोदर मोठी लेस ठेवून बघितली, ती काय एवढी चांगली दिसत नव्हती म्हणून मी इथे छोटी जी लेस आहे ना अर्धा इंची तीच इथे ठेवून घेतलेली आहे आणि ह्या लेसला पण मी डबल टीप देऊन घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून लुक एकदम रेडीमेड स्टाईल यावा त्यासाठी. तर साडी शिवून झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकतो. आता त्यानंतर इथे ओढणीसाठी म्हणा किंवा पदरासाठी मी इथे परत खणाचाच कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे 5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 24 इंच. ठीक आहे, स्क्रीनवरती पण तुम्हाला माप दिलेले आहेत, प्लस इंच टेपने पण मोजून दाखवले. आता त्यानंतर आपल्याला ह्या चारही बाजूने आहे ते डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे कुठले धागे वगैरे निघणार नाही आणि अगदी फिनिशिंग सहित आपली ही जी साडी आहे ती शिवून तयार होणार आहे. तर अगोदर दोन्ही समोरासमोरील बाजूला मी फोल्ड करून घेतलं. आता त्यानंतर राहिलेल्या दोन्ही समोरासमोरील बाजू फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता त्यानंतर तुम्हाला इथे लेस लावायची असेल तर लावा किंवा नसेल लावायची तर नाही लावली तरी चालेल, ऑप्शनल आहे. पण लेस लावल्यामुळे अजून लुक छान येतो, त्यासाठी मी इथे ना अर्धा इंची जी लेस आहे ना गोल्डन कलरची ती लावून घेत आहे. दोन्ही कडेकडेने अर्धा अर्धा इंच ती आतमध्ये फोल्ड करून घेतली आणि लेसवरती परत डबल टीप आहे ती देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपली तर चला मैत्रिणींनो, तुम्ही तांब्यासाठी पण म्हणजे ही साडीचा वापर करू शकता आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने तुमच्याकडे कलश असेल तर कलशासाठी पण वापर करू शकता. आता मी ना तांब्यावरती थोडंसं वर उंच राहण्यासाठी वरती ठेवून घेतलंय. तर मार्गशीर्ष महिन्यात पूजेसाठी गुरुवारसाठी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची साडी आहे ती ट्राय करू शकता किंवा माझ्याकडूनही खरेदी करू शकता. आता मी तुम्हाला तांब्याला नेसून दाखवली, आता कलशाला पण नेसून दाखवते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ही तांब्याला साडी कशी म्हणजे घालायची, तिचा लुक फायनल कसा येतो ते दाखवलं. आता या म्हणजे जर कलशासाठी बनवायची असेल तर माप हेच आहे आणि सर्व हेच आहे, तर हे पण दाखवते मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की दोन्हीसाठी पण तुम्ही या साडीचा वापर करू शकता. ठीक आहे, तर डायरेक्ट तुम्ही कलशाला पण या पद्धतीने यूज करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी की तुम्ही वापर करू शकता यासाठी. ठीक आहे, तर या पद्धतीने तर दोन्ही प्रकार दाखवले मी तुम्हाला, म्हणजे तुम्ही तांब्यासाठी पण वापरू शकता प्लस कलशासाठी पण या साडीचा वापर करू शकता. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही ते पण मला नक्की सांगा.
आणि नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जर तुम्हाला ही माझ्याकडून खरेदी करायची असेल तर लवकर लवकर तुमची ऑर्डर बुक करा. इंस्टाग्रामवरती मला डायरेक्ट मेसेज करा, कारण की 20 नोव्हेंबरपासून आपला मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, तर त्या अगोदर ही शिवून तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे लवकर लवकर ऑर्डर करा आणि तुमची ऑर्डर आहे ती बुक करा. आणि या साडीची मी प्राईस ठेवलेली आहे फक्त 200 रुपये, घरपोच फ्री शिपिंग, तर नक्की बुक करा.